आहे lasalgaon आणि pimpalgaon असे हे दोन मार्केट महाराष्ट्रातली प्रसिद्ध आहेत. आणि या pimpalgaon मध्ये म्हणजे दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये हे pimpalgaon येतं. या लोकसभा मतदारसंघामध्ये narendra modi यांची येत्या 15 तारखेला सभा होणार आहे आणि त्या सभेचं या पलीकडच्या बाजूला मंडप टाकण्याचं काम चालू आहे. तर त्या पार्श्वभूमीवर मी शेतकऱ्यांसोबत संवाद साधणार आहे. माझ्यासोबत इथं शेतकरी आहेत. narendra modi येत आहेत परवा तुमच्या या भागामध्ये, तुम्हाला फार आनंद वाटत असेल ना?
नाही, आम्हाला फार दुःख आहे त्यांचं, कारण मुळातच त्यांनी आमच्या कांद्याचा पूर्ण सत्यानाश केलेला आहे.
का
शेतकरी हा पूर्ण धुळीस मिळवलेला आहे. narendra modi म्हणजे भारतीताई पवार काय आणि narendra modi काय, यांनी कोणत्याही प्रकारचे कामं केलेले नाही, त्यामुळे ते आले सुद्धा नाही पाहिजे. उलट ते आल्यामुळे आमचं मार्केट 2 दिवस बंद पडणार आहे. याचा फटका हा शेतकरी वर्गाला जास्त बसणार आहे. त्याच्यात व्यापाऱ्यांची पण लूटमार चालू होणार आहे. अहो, निर्यात बंदी चालू करता, निर्यात बंदी बंद करता, हा यांचा घरचा कायदा आहे का काय?
370 कलम हटवलं
काय त्याचा शेतकऱ्याला काय फायदा आहे ते 370चा? तो काश्मीर तिकडे प्रश्न हटलाय, इकडे महाराष्ट्रात काय बोंबलतोय? पूर्ण शेतकरी पूर्ण धुळीच गेलाय, आता आत्महत्येच्या तयारीत आहे. कोणालाही 1 रुपयाचं उत्पन्न नाहीये.
ते तर म्हणतात आम्ही शेतकऱ्यांसाठी भरपूर करतोय, महिन्याला आम्ही 2000 रुपये देतो, वर्षाला 6000 रुपये देतो.
अहो, त्या 2000चा आम्हाला काहीच होत नाही. आमच्या एक ट्रॅक्टर मागे जर 25 आणि 30 हजार रुपये तुटताय तर त्यांचे ते 2000 घेऊन आम्ही काय भिकारी आहे का? उलट आमचे त्यांच्याकडे घेणं बाकी आहे ना. जीएसटी लावता येते. आम्ही एक खताची गोणी घेतोय तर आमचे 1000 रुपये त्यांना जात आहे. एक शेतकरी किती जीएसटी देतोय त्यांना? त्याच्यात प्रत्येक गोष्टीला जीएसटी आहे. आम्हाला त्यांच्याकडून वस्तू जी घ्यायची आहे तिला जीएसटी, पण त्यांच्याकडून आमची जी जाणार आहे तिला जीएसटी नकोय. हा कोणता न्याय काढलाय? म्हणजे शेतकरी मारायचा प्रयत्न चालू आहे बीजेपी सरकारचा.
जीएसटी लावली, जीएसटी काढून टाकली असती तर डोक्याला ताण नसता राहिला. महाराष्ट्रात सगळ्या याला भाजीपाल्याला याला त्याला कुठं जीएसटी नाही. आमच्या शेतकरी मालाला, त्यांच्या सगळ्या पावडरच्या खादी खताला सगळ्याला जीएसटी लावलेली त्यांनी. ही जीएसटी त्यांनी हटवली तर होईल त्यांचं काम, नाही तर नाही होणार.
किती कांदा आणला तुम्ही?
माझ्याकडे आहे 300 क्विंटल कांदा आहे.
बर, मग झाला लिलाव की व्हायचंय?
झाला.
किती न गेला दर काय मिळाला?
दर मला 1500 रुपये मिळाला.
बर, मग तो तुम्ही खुश झाला असेल 1500 रुपये का?
नाही ना, 2000 मागच्या हप्त्यात 2000 रुपये दर होता, आज तो 1500 रुपये गेला.
बर,
वाईट वाटतं ना, 500 रुपये तुटले माझे, खर्च निघत नाही कांदा.
पण ते तर सांगतायत दर वाढवून दिला म्हणून.
कसला दर वाढला, उलट दर कमी झाला.
बर,
निर्यात बंदी खुल्ली केली पण त्याचा निर्यात शुल्कच कमी केला नाही, त्याच्यामुळे व्यापाऱ्याच्या गाड्या अटकून राहिल्या.
ते निर्यात बंदीचा काय फायदा झाला की नाही तुम्हाला?
काही 2 दिवस फायदा झाला, काहीच फायदा झाला नाही त्याचा.
बर बरं, आता तुम्ही किती क्विंटल आणलं म्हणलं?
मी आता आणलाय 30 क्विंटल माल.
30 क्विंटल मध्ये तुमचं 1500 रुपयाने किती पैसे झालं आणि तुमचा खर्च वसूल झाला का ते मला जरा सांगा.
30 क्विंटल मध्ये काय खर्च, बिग्यात जर 2-2 ट्रॅक्टर निघा त्या बिग्याला खर्च तर 15-16 हजार रुपये खर्च आहे बिग्याला, तर 30 क्विंटल मध्ये काय खर्च निघणार आहे?
बर, म्हणजे भाजप म्हणते की हे बाकीचं सोडून द्या, तुम्ही नरेंद्र मोदींकडे बघा आणि मतदान करा.
नाही होणार असं.
रामकृष्ण हरी, आम्ही तुतारीच वाजू.
आपल्या भारतीताई पवार ह्या इथं हे आहेत, खासदार आहेत आणि त्या मंत्री आहेत केंद्रात.
खासदार आहे.
मग तर त्यांनी भरपूर कामं केली असतील तुम्ही.
अहो, ते आरोग्यमंत्री असून कोणत्या आरोग्य सुविधा भेटल्या आपल्या याच्यात लोकसभेत? काहीही भेटलेलं नाहीये. फक्त त्यांचा गाजावाजा तेवढा चालू आहे. आम्ही इथं एवढा केलंय, एवढा निधी आणलाय, काहीही केलेलं नाही. रस्त्याचे कामं चालू आहे, ते निकृष्ट दर्जाचे चालू आहे. लगेच खड्डे पडताय पाठीमागे.
बर
फक्त नारळ फोडून यांनी उद्घाटन करून घेतले. आम्ही एवढे एवढे कामं धरलेले, एवढ्या एवढ्या कोटीचे कामं आहे. त्यांचं कमिशन त्यांना भेटतंय, त्यामुळे ते चालणारच आहे त्यांचं. पण आम्हाला शेतकऱ्याला एक रुपयाचाही फायदा नाही त्यांच्यापासून.
बर. तुम्ही तर लाल टिळा लावलाय, तुम्ही हिंदू दिसताय, मग तुम्हाला जर आनंद झाला पाहिजे.
नाही नाही नाही, म्हणायला त्याने पण हिंदुत्ववादी केलंय ना सर.
हा, काय काय?
म्हणायला त्याने केलंय, पण मग त्याने काय केलं? आता त्यांच्या सभेसाठी एवढा खर्च करताय.
बर
ते कर्ज माफ केलं लोक शेतकऱ्यांचं. ते
बर तुम्ही आता इथं मार्केटमध्ये कशासाठी आलेला?
कांदे घेऊन आलेलो आहे.
किती कांदा आणलाय?
कांदा 30 क्विंटल.
बर, मग तुम्हाला किती मिळाले पैसे?
अजून निलाव नाही झाला.
अच्छा, निलाव नाही झाला. पण हे जे बाकीच्यांचे निलाव झाले त्याच्यावरून अंदाज काय तुमचं, किती लाख जाईल ते सगळं कांदा?
त्यांच्या याच्यावर ना, आपल्या याच्यावर नाही सर.
हा, बर. पण तुम्ही खुश आहात का इथं?
नाही हो, ते ना आता काय केलंय, सगळं नुकसान आहे शेतकऱ्याचं.
बर, काय काय नुकसान झालंय सांगा.
भरपूर झालेलं आहे.
बर बर, आता हे सगळं आपण कांद्याविषयी बोललो, बाकीच्या जो माल आहे
प्रत्येक भाजीपाल्यात नुकसान आहे ना.
बर.
कारल्याचं मार्केट डाऊन झालं, आजच बातमी होती.
हा, काय?
परत टमाटीचं मार्केट डाऊन झालंय, 80 रुपये कॅरेट जाते. काय शेतकऱ्याला परवडतंय?
बर, आणखी बाकीच्या मालाविषयी सांगा.
अहो, ज्या वेळेस शेतकऱ्याला मालाला
द्राक्ष बागेत पण तेच केलं.
हा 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 हा
द्राक्ष बागेचे भाव उतरवली.
हा.
बाकी काय सगळं.
तर आम्ही या ठिकाणी आलेलो आहे ते शेतकऱ्यांच्या भावना जाणून घ्यायला. तर हे शेतकरी, तुम्ही कुठून आलेलात?
मी कळवण तालुका.
तुम्ही काय इथं माल कुठला घेऊन आलाय?
कांदे.
बर बर, मग कांदा जो सरकारने कांद्याबाबत जे धोरण ठेवलेलं आहे त्याबाबत तुम्हाला आनंद आहे, दुःख आहे की काय?
आनंद नाहीच, आनंद नाहीच त्याने, कारण मोदीने असं करून टाकले, जेव्हा भाव वाढतं तेव्हा बाहेरून माल मागून घेतो. शेतकऱ्यांना पुरं दुःख व्हायलंय त्यांनी.
हा
टमाटीला जेव्हा भाव वाढतं बाहेरून माल मागवायचं काहीच काम नाही. आपल्या भारतातच एवढं माल आहे, त्यांनी मागवायचं काहीच काम नाही.
हा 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 हा
त्यांनी एवढं मन दुखेले शेतकऱ्यांचं. आता तुम्ही तो बोलतो अच्छे दिन आएंगे, अच्छे दिन आएंगे, का से अच्छे दिन? गॅस टाकी 600 400ला होती, ती 1100 1200 वर पोचली. कशाचे गोरगरिबांचे हाल करून टाकले. त्याच्यामुळे ना त्यांनी यायला सुद्धा नको हवं. त्यांनी एवढं इथं कोटीचं खर्च करून उभं करून राहिलं मंडळ, काहीच गरज नव्हती.
म्हणजे त्यांनी सभा जो मंडप टाकलेला आहे.
हेच दान त्यांनी गोरगरिबाला केलं असतं तर फार पुण्य भेटलं असतं. हे त्यांनी बाहेरच दौरा एवढं पैसे खर्च करून टाकतो तो, काहीच काम नाही. मग शेतकऱ्याचं याच्यात काहीच नाही, एकही शब्द चावळत नाही तो का शेतकऱ्याचं किती आलाय. साहेबांना टायमिंग ऑफिसला 10-11 त्यांचा टायमिंग क्लिअर राहतो. शेतकऱ्याला रात्री 12-1ला रात्रीचं पाणी भरावं लागतं.
बर,
याचा शेतकरीचा काही कळवळ, किसान रात्रभर जागतो, याचा काहीच कळवळा नाही त्याला. सांगा तुम्ही, शेतकऱ्याला आहे का टाइम?
बरोबर. या साईडला येतो.
आणि जर शेतकरी कष्ट कबाड करतो, इशू काट्यामध्ये पिकवतो आणि तेही पाहिजे तसं माल मोलाचं किंमत होत नाही.
हा हा
सांगा तुम्ही, शेतकऱ्याचा काय फायदा आहे? शेतकरी आजही कौल्यांमध्येच, झोपड्यांमध्येच आहे. हे ताल तालवरतीच बंगल्यात राहतात, वेशी रूम मध्ये राहतात. पण शेतकऱ्याचा कोणी विचार केला का आजपर्यंत? सांगा तुम्ही दादा. तर शेतकऱ्याचं काहीतरी कोणीच बोलत नाही. आणि जरी आमचे माहेर घरचे नितीन भाऊ भारती ताई असेल तरी आम्ही डोक्यातून काढून टाकणार.
त्यांचं माहेर कुठलं आहे? त्यांचं माहेर कुठलं आहे भारतीताईंचं?
भारती ताई आपले दळवटचे आहे ते, किरणच पण ते म्हणजे नितीन भाऊ दळवटचा आहे.
बर बर बर. हा, बर बर.
बर, तरी आम्ही ते फक्त मनात जे आपल्याला काय करायचं सांगून नाही दाखवायचं, फक्त जे आमच्या मनात आहे ना ते आम्ही करणार. आम्ही दुसऱ्या कोणत्यालाही देऊ पण हा पक्षी नाही जेऊ देणार, आम्ही डायरेक्ट येऊ देणार.
ज्यावेळेस शेतकऱ्याला गरज होती, ज्यावेळेस शेतकऱ्याजवळ माल होता किंवा जेव्हा त्याला काहीतरी 2 रुपयाची अपेक्षा होती, त्यावेळेस त्यांनी काय केलं, सगळी बंदी कर हे करते का.
हा हा
आता इलेक्शन समोर आलं, आता त्यांनी माल उठवलंय, बरोबर आहे. काय उपयोग आहे आता शेतकऱ्याला, काय केलं, बरोबर आहे का नाही?
एवढा दिवस काय झोपून पडलं होतं, आजच काही तर घेतलं त्याने.
आता याचा जो फटका आहे, माग मार्केट कमिटी किती दिवस बंद होती, बरोबर आहे का नाही?
बाहेरून निर्यात करायचं काहीच काम नाही याचं. काय भरपूर भारतात जेवढं माल आहे त्या गांडीत बस एवढा माल आहे.
तांबटीच्या वेळेस
अहो, फक्त म्हणायला किसानो की उत्पन्न डबल कर दूंगा, उत्पन्न डबल झाली का निर्यात बंद, मग त्याचा फायदा काय होणार आहे उत्पन्न डबल होऊन?
बदल हा झालाच पाहिजे, बदल हा झालाच पाहिजे, प्रत्येक याच्यामध्ये बदल हा केला गेला पाहिजे.
शेतकऱ्याला कुठलाच वेळ नाही, टाइम नाही, त्यांना भरपूर टाइम आहे.
असं आहे. तुम्हाला एक सांगू का बरं का, ज्या वेळेस उमेदवार उभा राहतो, कोणता उमेदवार धरा तुम्ही, त्यावेळेस त्याला लोकांकडून पैसा गोळा करून आपण त्याला उभं करतो, बरोबर आहे. असे लई उमेदवार आहे. आणि नंतर ज्यावेळेस 5 वर्षानंतर तुम्ही त्यांचा आढावा घ्या, त्यांच्या संपत्तीचा आढावा घ्या, त्यांच्याकडे एवढी इस्टेट आहे का त्यांचे 10 पिढ्या बसून खातील, एवढी इस्टेट कमी होते ते लोक. काय उपयोग आहे यांचा? तुम्ही संन्यासी लोक, तुम्ही खरंच उभे करा, ज्याला काहीतरी सेवा काहीतरी करायची हे अशा लोकांना तुम्ही मतदान करा. अशा लोक, अहो संन्यासी narendra modi जरी
म्हणजे संन्यासीच आहेत ना narendra modi?
अहो, लग्न करून ते कसे संन्यासी बोलताय
संन्यासी आहे, पण
कशाचे सर याचे तो
तुम्ही?
कशावरून
त्यांनी लग्न केलंय ना, त्यांना मंडळी पण आहे ना,
मंडळी पण आहे ना.
पण ते आता सोबत नाही ना.
सोबत नसू द्या ना, फारकत घेतली का त्यांनी?
हा,
हो, ते बोलता कस काय मंडळी नाही मला? ते सांगताना सांगते मी ब्रह्मचारी पहिल्यापासून. कसे ब्रह्मचारी बोलताय तुम्ही?
ते धोरण आहे ना, राज्याचे ते धोरण सुद्धा बरोबर नाही.
हे सगळे लबाडीचे काम चालू आहे यांचे.
म्हणजे narendra modi लबाड आहेत असं.
हो, लबाड आहे एकदम, एक नंबरचा लबाड माणूस आहे.
हा,
फेकू माणूस म्हणताय ना त्याला, त्याला कारणच ते एक शब्दात त्यांच्या जान नाहीये.
बर. अहो पण पंतप्रधान आहेत ते, आपण त्यांच्या खुर्चीचा आदर केला पाहिजे ना.
अहो पंतप्रधान, अहो ज्या वेळेस मुलगा वडिलांची साथ कुठपर्यंत धरतोय, जोपर्यंत वडील त्याला आधार देत आहे तोपर्यंत.
हा हा
जर वडिलांनी आधार काढून घेतला तर मुलगा सुद्धा त्यांची साथ देत नाही. तेव्हा हा तर कोण देशाचा पंतप्रधान आहे ना, आपलं काय, आपलं घर कोण चालवणार आहे?
हो.
आपण चालवणार आहे.
बरं, आता मला सांगा तुम्ही, तुमचं वय किती?
माझं वय 47.
बर, तुम्ही एवढ्या वर्षात अनेक पंतप्रधान बघितले असतील.
हो हो, बघतोय.
मला वाटतं राजीव गांधींपासून तुम्हाला आठवत असेल. हा, म्हणजे कारण माझं साधारण तेवढंच वय आहे, तर राजीव गांधीपासूनचा कार्यकाळ आठवतोय. तर आतापर्यंतचा सर्वात चांगला किंवा सर्वात वाईट असा पंतप्रधान कुठला तुम्ही बघितला?
नाही, तसे मग सर्वात वाईट म्हटलं तर मग narendra modi आणि चांगले म्हटलं तर एक राजीव गांधी पण चांगले होते आणि अटल बिहारी पण चांगलेच होते.
अच्छा.
अटल बिहारी एक नंबर माणूस, भाजपचाच कार्यकर्ता. आज सुद्धा जर पंतप्रधान पदाचे दावेदार नितीन गडकरी साहेब जर असते ना, आजही बीजेपीला प्रचाराची गरज नव्हती. एक नंबरच्या लीडनं ते माणसं निवडून आले असते. सच्चाईचे माणसं ते बाहेर काढून घेत आहे आणि एकदम बोगस माणसं त्यांच्या पक्षात. अहो जोपर्यंत अहो, अजित पवार ते बोगसच आहे ना.
बोगस कोण आहे?
काय त्यांनी काय केलंय? त्यांच्यावर किती 700 कोटीचा घोटाळा, 70 कोटीचा घोटाळा. आगल्या दिवशी ते narendra modi साहेबच सांगताय त्यांची ईडी चौकशी लावणार.
मग ते अजित पवार बोलले की मी विकास करायसाठी तिकडे गेलोय.
अहो त्यांनी मग किती पक्ष सोडले, सेनेबरोबर पण युती केली होती विकासासाठीच.
नाही नाही नाही, मी ह्यांचं बोलतोय, अजित पवार.
अजित दादांचंच ना, ते सेनेबरोबर पण गेले होते ना, उद्धव ठाकरे बरोबर उपमुख्यमंत्री झाले तिकडं, तिकडं पण उपमुख्यमंत्री झाले, त्यांना ते गोड नाही लागलं.
हा. हा. हो हो हो. हा.
त्यांनी त्यांच्या चुलत्यांची पण साथ सोडलीच आहे ना.
हो.
मग आज आपला काय फायदा शोधणार आहे ते? ते त्यांच्या कुटुंबाला नाही झाले तर ते आपल्याला काय होणार आहे? ते त्यांचे घर भरणार आहे, बाकी काहीच नाही करणार.
आणि एकनाथ शिंदेबद्दल काय वाटतं?
अहो eknath shinde ते एकदम लबाड माणूस हो. अहो मी हिंदुत्वाच्या मुद्द्यावर उद्धव साहेबांना सोडून दिलंय सांगतोय, आणि काय हिंदुत्वाला? अहो मराठा आरक्षणाचा विषय आला, ते एकमेकाच्या कानात सांगता, आपल्याला काही नाही इथं उत्तर देऊन तोडकं मोडकं उत्तर द्यायचं आणि उठून जायचं.
हो, हा, तो व्हिडिओ आम्हीच टाकला होता.
हा, ते आपल्याला तेवढं उत्तर द्यायचं आणि निघून जायचं. म्हणजे हे सगळे लबाड लोक आहे. म्हणजे जे खरे सच्चाईचे जे कार्यकर्ते ना, आता मनोज जरांगे पाटील आहे समजा, ते मराठा आरक्षणासाठी किती झटतंय आणि त्याचा यांना काय फरक पडतोय?
हो.
अहो पार ते मरायला टेकताय उपोषण करून.
ते मनोज जरांगेंबद्दल SIT लावली, त्याबद्दल काय वाटतं?
अहो एकदम बावळटपणा आहे त्यांचा. काय त्या माणसाकडे यासाठी लावण्यासारखं काय आहे? अहो एकदम गरीब कुटुंबातला माणूस, 3 एकर जमीन, त्यात कुटुंबाकडे लक्ष नाही त्या माणसाचं मराठा समाजासाठी. मग काय उपयोग काय आहे नेत्यांचा? हे जर म्हणता आम्ही हिंदुत्वासाठी असं केलं, आम्ही हिंदुत्वासाठी, अहो बाळासाहेब ठाकरे असते ना या शिंदेला कुठेही हिंडता आलं नसतं, ठाण्यामध्ये सुद्धा त्याच्या मतदारसंघात त्याला फिरता आलं नसतं. आज उगाच तो केवळ एक देव माणूसच होता. मुंबई सारख्या ठिकाणी खरंच शिवसेना जागी पाहिजे, पण या भोसडीच्यांनी सगळं एकदम गलत काम केलेलं आहे, काहीच उपयोग ठेवलेला नाही. अहो हे म्हणता फक्त आता narendra modi मागच्याच सभेत काय बोलले होते का, अच्छे दिन आहे का, अच्छे दिन, मैंने किसानों का प्याज खाया है. अरे काय प्याज खाल्ला तू? आमचे एवढे कांदे सडू राहिले आणि तू किसानों का प्याज खाया है म्हणतो, आपण उसका दाम दे ही देंगे. क्या दाम दे दिया? आज 1500 आणि 1200 रुपये भाव कांद्याचा, काय भावात काय आहे त्याच्यात? काय जाण काय वाटली तुम्हाला? अहो काही एक उपयोग नाहीये त्यांचा, उलट ते आले सुद्धा नाही पाहिजे.
तिथलं कृषी मंत्री कोण आहे केंद्राचे?
काय ते कृषी मंत्री कोण येतो, काय अब्दुल सत्तार कोण बनवला होता, एक कोणता तो दुसरी काढला, काय सांगता सुद्धा येणार नाही. फक्त एकमेव कृषी मंत्री जर आजपर्यंत बघितलं तर फक्त शरद पवार होऊन जायले, नाही तर एक पण कृषी मंत्री झालेले नाही या भारताला. तर खरंच कृषी मंत्रीच नाही शरद पवार सोडून.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लय भारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.